हॅलो, मी घेऊन येत आहे एक कंप्लीट इंग्लिश स्पीकिंग सिरीज आणि आज आपण बघतो आहोत सेशन नंबर थर्टीन. सो आजच्या या सेशनमध्ये आपण काय शिकणार आहोत तर घरामध्ये जनरली जे बोलायचे असतात ते सेंटेन्सेस, ते कसे बोलायचे, त्याचा त्याचा Marathi meaning काय होतो हे आपण आज बघणार आहोत. सो डेली रुटीनमधले हे काही सेंटेन्सेस आहे. व्हिडिओ पूर्ण बघत राहा. I hope की तुम्हाला हे सेंटेन्सेस अगदी व्यवस्थितपणे लर्न होतील. सो आपण जेव्हा मुलांबरोबर बोलतो घरामध्ये, सपोज जर आपल्याला बोलायचं असेल की गृहपाठ कर, सो त्यावेळी आपण कसं बोलणार? Do your homework. Okay, do your homework म्हणजे गृहपाठ कर. आता मला जेव्हा बोलायचं असेल की नीट जेवण कर, पण मुलांना जनरली असं सांगतो की नीट जेवण कर किंवा नीट जेव, सो ते कसं बोलणार? Eat your food properly. Eat your food properly. Okay. आता मला जेव्हा बोलायचं असेल की पाणी सांडू नकोस, आपण मुलांना जनरली घरामध्ये असं बोलतो, सो कसं बोलणार? Don't spill water. Okay, don't spill water म्हणजे पाणी सांडू नकोस. ओके. मला बोलायचं असेल की खेळणी परत ठेव, मुलांना आपण असं सांगतो जनरली खेळून झाल्यानंतर की तुझी खेळणी परत ठेव, सो आपण कसं बोलणार? Keep your toys back. Keep your toys back म्हणजे खेळणी परत ठेव. नेक्स्ट, मला असं बोलायचं असेल की आता झोपायला जा, सो कसं सांगणार आपण मुलांना? म्हणजे जनरली आपण घरामध्ये असं बोलतो मुलांशी की आता झोपायला जा, सो कसं बोलणार? Go and sleep now. Now म्हणजे आता. Go and sleep now ह्याचा अर्थ होतो आता झोपायला जा. नाव मला जर असं बोलायचं असेल की दरवाजा बंद कर, आपण जनरली घरामध्ये सामान्यरित्या हे सेंटेन्सेस यूज करतो, म्हणून याला म्हणले General Home Sentences. सो मला जर असं म्हणायचं आहे की दरवाजा बंद कर, सो कसं ऑर्डर करणार तुम्ही? Close the door. Okay, close the door म्हणजे दरवाजा बंद कर. नेक्स्ट, मला असं म्हणायचं आहे की लाईट बंद कर. लाईट बंद कर, सो कसं बोलणार? Switch off the light. Switch off the light म्हणजे लाईट बंद कर. ओके, लाईट बंद कर म्हणजे switch off the light. Now आता आपल्याला नेक्स्ट जर असं बोलायचं आहे की पेपर आण. ओके, पेपर आण. आणणे म्हणजे काय? ब्रिंग. ओके, सो कसं बोलणार? Bring the newspaper.
न्यूजपेपरच्या ऐवजी तुम्हाला कुठलीही गोष्ट जर का आणायला सांगायची असेल, सो तुम्ही ती गोष्ट न्यूजपेपरच्या ऐवजी इथे बोलू शकता. जसं की bring the glass of water किंवा ब्रिंग your books किंवा bring your bag. Okay, like that. Next, आता आपण मुलांना जनरली असं बोलतो की ओरडू नकोस. ठीक आहे, ओरडू नकोस असं जनरली आपण घरामध्ये मुलांना सांगत असतो जेव्हा ते ओरडत असतात. सो कसं बोलणार तुम्ही इंग्लिशमध्ये त्यांना? Don't shout. Okay, don't shout म्हणजे ओरडू नकोस. ओके, आपण मुलांशी असं जनरली बोलतो की नीट बस. ओके, सो कसं सांगणार? Sit properly. Sit properly म्हणजे नीट बस. सो I hope की हे जे General Home Sentences आहे हे तुम्हाला समजले असतीलच. सो तुम्ही सुद्धा हे डेली यूजमध्ये तुमच्या हे जे Home Sentences आहेत सो हे नक्की तुम्ही यूज करून बघा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. मी माझं नेक्स्ट सेशन नक्कीच लवकर घेऊन येईल. So thanks for watching.